ये! <laughs> पळा पळा, मी पण बघतो तुम्ही या केटू पासून किती दूर पळून जाता ते.
<laughs>
अयो गोल.
ए डिंकी चिका डिंकी चिका डिंकी चिका.
काय नाही झालं मला.
खोट खोट. <laughs> अरे काय झालं? हा कुठे चाललाय?
नाही माहित.
हं?
कोणीच कसा दिसत नाही.
<laughs> माहीतच होतं की हा गाजराचा सुगंध आहे. हा.
आलं कोणीतरी.
काय सुगंध आहे, तोंडाला पाणी सुटलंय.
मिट्टू, हा तर खूप मस्त गाजर आहे, मला पण दे ना.
मला पण हवंय.
मी ना देणार कोणाला, मला एकट्यालाच खायचंय.
मिठू प्लीज मिठू, आम्हाला पण दे ना
प्लीज.
काही केलं तरी मी नाही देणार, तुम्हाला हवं असेल तर दुसरं घ्या.
अच्छा असं आहे तर तू बघशीलच, मी एक नाही 10 गाजर घेऊन येईन.
थांब, मला पण हवंय.
मला सुद्धा.
ए सापडलं, मला सापडलं एक मोठं गाजर. बघितलं? ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका.
त्यातला एक अर्धा तुकडा तरी दे.
अजिबात नाही. हे बघितलंस?
अच्छा, मला चिडवतोयस? हे घे, आता बघ मजा.
अरे नको करू. अरे असं करू नकोस, नाहीतर मी खाली पडेन.
पडलास तरी चालेल.
अय साप, पळा, वाचवा वाचवा मला.
तो कोण आहे?
वाचवा माझ्याकडे.
अच्छा, तर हे गाजर त्याने सापळा रचण्यासाठी ठेवलेलं, आपल्याला पकडण्यासाठी.
पण तो आपल्याला पकडू शकला नाही.
मी नसतो तर तुम्ही त्याच्या तावडीत सापडला असतात.
हो ना.
हम्म.